नागपूरमध्ये गुन्हे शाखेने एका आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊया. क्लोजिंग.
नागपूरच्या गुन्हे शाखा युनिट 5 ने एक मोठी कारवाई केली आहे. कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलिसांनी निलेश उर्फ अभि राजू कडवे नावाच्या एका आरोपीला अटक केली आहे. हा आरोपी 3 ऑगस्ट रोजी धम्मज्योती नगर पाटील लेआउट येथे एका घरात अग्निशस्त्र आणि जिवंत काडतुसासह आढळून आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला ताब्यात घेतले. आरोपींकडनं पोलिसांनी एकूण 3,27,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमध्ये एक प्राणघातक अग्निशस्त्र, एक जिवंत काडतूस, अनेक मोबाईल फोन, रोख रक्कम तसेच एक यमाहा MT 15 आणि 2 ॲक्टिवा मोपेड गाड्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या गाड्या नागपूर आणि अमरावती येथील चोरीच्या गुन्ह्यांशी संबंध आहे. आरोपीकडे केलेल्या चौकशीत नागपूर आणि अमरावती शहरातील चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आले आहेत. या प्रकरणातील पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
पोलीस आयुक्तालय नागपूर शहरच्या रेकॉर्डवरील आरोपी निलेश उर्फ अभि राजू कडबे, वय 28 वर्ष, राहणार मलका कॉलनी, समतानगर. हा जो आहे धम्मदीप नगर नारी या ठिकाणी एका घरात लपून राहत आहे व त्याच्याकडे काही गुन्हा करण्याच्या अनुषंगाने अग्निशस्त्र त्यांनी बाळगला असल्याची माहिती मला प्राप्त झाली होती. त्यावरून सदर माहितीच्या आधारे तो ज्या ठिकाणी राहत आहे त्या घराचा ठाव ठिकाणी निष्पन्न करून सदर ठिकाणी छापा कारवाई करून आरोपी निलेश राजू कडबे यास ताब्यात घेतले असता तो ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणी त्याच्या कस्टडीतून एक देशी बनावटीचं अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस असं 51,000चा मुद्देमाल मिळालेला आहे. तसेच तो ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणी 2 ॲक्टिवा गाडी व एक यामा कंपनीची MT गाडी ज्याच्यात नंबर प्लेट काढून ठेवलेल्या होत्या त्या मिळाल्या. त्या अनुषंगाने आरोपीबाबत संशय असल्याने सखोल घरझडती घेतली असता त्याच्याकडे इतर अन्य 4 मोबाईल मिळून आले. त्याबाबत आरोपीकडे तपास केला असता त्यातील 2 गाड्या ज्या आहेत त्यांनी कपिलनगर व जरीपटका पोलीस स्टेशन येथून चोरी केल्याचे त्यांनी तपासादरम्यान कबूल केलेले आहे. तसेच यामध्ये जी यामा कंपनीची MT गाडी जी मिळालेली आहे इथून चोरी करून जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरी करून नेलेली गाडी जी आहे तो अमरावती येथे घेऊन गेला व सदर गाडी त्या ठिकाणी ठेवून यामा कंपनीची MT गाडी जी आहे तिची टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी म्हणून ती गाडी तिथून चोरी करून घेऊन आल्याचे त्यांनी कबूल केलेले आहे. तसेच आरोपीने त्याच्या इतर अन्य साथीदारांसोबत मिळून वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत मानव हॉटेल या ठिकाणी 2 मोबाईल चोरी केले होते. तसेच लकडगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत CA रोडला एक दूध डेअरी फोडून त्या ठिकाणी रोख रक्कम व ॲपल कंपनीचा मोबाईल चोरी केलेला तपासात निष्पन्न झालेला आहे. आरोपीकडून एकूण वेगवेगळे 7 गुन्हे जे आहेत ते डिटेक्ट करण्यात आलेले आहेत.
आरोपीच्या ताब्यात जे अग्निशस्त्र व काडतूस मिळालेले आहे त्याबाबत कपिलनगर पोलीस स्टेशन येथे स्वतंत्र गुन्हा नोंद होत आहे व पुढील कारवाई चालू आहे.
शहरातल्या गुन्हेगारांमध्ये नक्कीच धडकी भरली आहे. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे.